देशभराला हादरवणारा G D C C V double T C coin घोटाळ्याचा मास्टरमाइंड अमोद म्हेतर अखेर बागलकोट पोलिसांच्या ताब्यात. देशभरात गाजल्या जीडीसीसी व V double T C coin फसवणूक प्रकरणाचा सूत्रधार म्हणून इचलकरंजीतील अमोद वसंतराव म्हेतर याचे नाव समोर आले आहे. या घोटाळ्यात इरफान सय्यद, व्यंकटेश भोई, ओमकार भोई, अजय गायकवाड, भारत भोई व रमेश उत्तेकर आदींचा सहभाग उघड झाला असून फसवणुकीतून मिळालेल्या कोट्यवधी रुपयांद्वारे अमोदने मोठ्या प्रमाणात स्थावर जंगम मालमत्ता खरेदी केल्याचे समोर आले आहे. अमोदवर महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध जिल्ह्यांमध्ये गंभीर आर्थिक गुन्हे दाखल आहेत. जालना, इचलकरंजी, ठाण्यातील राबोडी व टाऊन पोलीस ठाणे तसेच कर्नाटकातील बागलकोट व बेळगावी सीएन पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. यापूर्वी त्याने जालना येथे तीन महिने, इचलकरंजीत अकरा महिने व ठाण्यात तब्बल आठ महिने न्यायालयीन कोठडी भोगली. अखेर एकतीस ऑगस्ट रोजी बागलकोट पोलिसांनी ठाणे सेंट्रल जेलमधून त्याचा ताबा घेतला व एक सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर केले. या प्रकरणात अमोदची पत्नी शर्वरी म्हेतर यांच्यावरही संशय असून त्यांच्या ग्लोबल एंटरप्राइजेस खात्यावर कोट्यवधींचे व्यवहार झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला असून त्या सध्या फरार आहेत. या घोटाळ्यात देशभरातील तब्बल सदतीस हजाराहून अधिक कुटुंबांची फसवणूक झाली आहे. दरम्यान इरफान सय्यद हा अजूनही फरारी असून पॅन्ड्रेड नावाने नवी क्रिप्टोकरन्सी काढून पुन्हा फसवणुकीची तयारी करत असल्याचं उघड झाले आहे. या संदर्भातील पुरावे प्रकाश मेहतर यांनी ईडब्ल्यू व पोलिसांना दिले असून या प्रकरणामुळे गुंतवणूकदारात संतापाची लाट उसळली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.